नवतरुण मित्र मंडळ मार्ली मुंबई तसेच ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मार्ली गावचे सरपंच रामदास गोळे यांच्या प्रेरणेने आणि उपसरपंच बजरंग गोळे यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे वनविभाग आणि महसूल विभाग मेढा यांच्या सहकार्याने वनविभागाच्या हद्दीमध्ये पन्नास झाडांचे वृक्षारोपण करून एक नवीन सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी फक्त वृक्षारोपणच नव्हे तर वृक्षांचे जतन करण्याचाही निर्णय घेतला. यावेळी ग्रामस्थांमार्फत आपण वर्षभर झाडांची काळजी घेणार असल्याचे सांगण्यात आले. निलेश गोळेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, मेढा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.